साताऱ्याहून कोरेगाव पंढरपूरकडे जाणाऱ्या महामार्गाचं काम हे गेले चार वर्ष सुरू आहे. या महामार्गाच्या कामामध्ये मेगा इंजिनिअरिंग कंपनी तसंच ठेकेदारांवर सामान्य नागरिक आणि विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मेगा इंजिनिअरिंग कंपनीनं रस्त्याचं काम हे निकृष्ट दर्जाचं तसंच त्यांचा कारभार हा भोंगळ असल्याचं दाखवून दिलंय. या भोंगळ कारभारामुळेच संगम माहुली फाटा येथील रस्त्याच्या डिव्हायडरमध्ये सोलापूर आगाराची बस ही डिव्हायडरमध्ये घुसली. यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नसून वित्तहानी ही मोठ्या प्रमाणावर झाली आहे. तसंच रस्त्याच्या मध्ये असणारे विजेचे खांब हे नुसतेच उभे केले असून ते बंद अवस्थेत आहेत. यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. तसंच गटारांची व्यवस्था देखील केलेली नाही. रस्त्याचं वाहून येणारं पाणी, विजेची व्यवस्था आणि रस्त्याच्या बाजूला असणारे डिव्हायडर रिफ्लेक्टर यांची कामंही पूर्ण केलेली नाहीत. त्यामुळे वारंवार रस्त्यावर अपघात घडत आहेत. तसंच मेगा इंजिनिअरिंग कंपनीचा हा कारभार पूर्णपणे भोंगळ आणि लोकांच्या जीवाशी खेळणारा आहे, असं स्पष्ट मत उद्धव ठाकरे गट तालुका संघटक सचिन जगताप यांनी सांगितलं.
माहुली फाटा येथे रोडचे काम नवीन स- स- रोड नवीन नवीन रोड चालू झालेला आहे. नवीन काम चालू आहे अजून आणि काम चालू असताना डिवायडरवरती लाईटचे पोल वगैरे बसवले, त्याच्यावरती लाईट लाईट बसवलेली नाही आहे आणि रिफ्लेक्टर वगैरे काही बसवलेलं नाही. त्यामुळं क- येणाऱ्या वाहनांना काही समजत नाही डिवायडर कुठे आहे, काय आहे ते. आणि आज संगम माहुली फाटा इथे बस डिवायडरमध्ये शिरलेली आहे आणि कंपनीचा पूर्णपणे सगळा भोंगळ कारभार आहे. कंपनीने काम कुठल्याही कुठलंही व्यवस्थित केलेलं नाही, दिसून येत नाही.
ठेकेदार तसंच मेगा इंजिनिअरिंग कंपनी आणि सरकार यांनी रस्त्याच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणावर पैसा खाल्ला असून रस्त्याचं काम हे निकृष्ट दर्जाचं केलंय, असं स्पष्ट मत ज्येष्ठ नागरिक हनुमंत जाधव यांनी व्यक्त केलं.
त्या कामाबद्दल इथं बरेच अपघात झाले. ते मागं बी अपघात झाला त्यावेळेस डिवायडरची लाईट नव्हतीच. डिवायडरची एक पोल निघालेला आहे, तो पोल तिथून शनी परत आता ह्या गाडीचा अडकलेला आहे. आणि हे नुसते खांब दाखा दिखाऊ केलेलं आहे, काही लाईट नाही त्याला, काय नाही, सगळा बोंगळ कारभार आहे. पुलाचे काम चालू आहे, त्याला बरेच वर्ष झालं चालू आहे. नाल्यांची कामं का सगळी थकलेली आहेत, तशीच बिलं तर निघालेली आहेत असं दिसतंय. काय भरपूर अपघात झाले. मागं संगमनगर येथे सुद्धा मु- एका मुलीचा अपघात झाला, ती खलास झाली तिथं. त्यावेळी सुद्धा आंदोलन केलं जनतेनं. त्यावेळी सुद्धा तात्पुरती काहीतरी मलमपट्टी करतात, परत ते विषय सोडून देतात. की चार पैसे घेऊन मग मिलीजुली चाललंय का काय का काय ह्या सरकारमध्ये चाललंय ते काय कळत नाही.
ठेकेदारांनी पैसे खाल्लेल्याचा आरोप आहे का तुमचा?
ठेकेदारांनी पैसे तर खाल्लेच असणार. ठेकेदारांनी ही मोठी प- क- कंपनी ही सगळे मिलेजुले आहेत, ही सरकारशी सामील आहेत आणि नुसते रोड फंड टाकायचे आणि ह्यांनी कागदावर नुसते पूर्ण करायचे, असंच चाललेलं दिसतंय सगळं. ही जनतेच्या लक्षात आलेलं आहे.
डिव्हायडरच्या मध्ये रिफ्लेक्टर नसल्याकारणामुळे तसंच विजेची व्यवस्था नसल्याकारणामुळेच बस ही डिव्हायडरमध्ये घुसली असं एस टी चालक यांनी सांगितलं.
हां, चालक एस जे भराटे, सोलापूर आगार. समोरून गाडीची लाईट पडल्यामुळे इथं रिफ्लेक्टर नसल्यामुळं डिवायडर काय तो दिसला नाही आणि इकडे बारकी छोटी फोर व्हीलर दाबल्यामुळं गाडी डिवायडरवर आली. डिवायडर लक्षात आल्या आल्या गाडीला ब्रेक केला, पण दोन फुटात गाडी काय कव्हर झाली नाही, डिवायडरला चिटकली गाडी.
काय जीवितहानी, वित्तहानी?
जीवितहानी काय झालेली नाही, कोणाला प्रवाशाला लागलेलं नाही, काय नाही. गाडी फक्त डिवायडरला अडकलेली.
खांब उभे आहेत पण लाईट नाही ते सांगा.
नाही, लाईट नाही, पुढं काय खांब नाही, तर रिफ्लेक्टर नाही.
असे अपघात वारंवार घडत असून रस्त्याच्या बाजूला असणारे रिफ्लेक्टर तसंच डिव्हायडरमध्ये वाढलेलं गवत काढावं आणि विजेची व्यवस्था करावी, तसंच भविष्यात येणारा धोका टाळावा असा सूर नागरिकांमधून येतोय.